नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं आपल्या ध्यास शिक्षणाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत CTET परीक्षा 2026साठी परीक्षेमध्ये येणारे मराठी भाषा प्रश्न क्रमांक कोणते व ते कसे SOLVE करावेत याची रामबाण ट्रिक. तर तुमचा एकही प्रश्न राहणार नाही. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमची प्रश्नपत्रिका असणार आहे ती अशा प्रकारे असणार आहे. तर बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला इथं लिहिलेलं असणार आहे तुमचे प्रश्न क्रमांक, तुमचे प्रश्न कसे आहेत ते इथं लिहिलेलं असणार आहे. तर बघा, भाग 1 इथं दिलेला आहे, प्रश्नसंख्या 1 ते 30 बालविकास व शिक्षाशास्त्र म्हणजे CDP 1 ते 30 प्रश्नाला येणार आहे. भाग 2 गणित विज्ञान म्हणजे हे पेपर 2चं आहे. पेपर क्रमांक 2 साठी सांगते. पेपर क्रमांक 2ला भाग 2 31 ते 90 प्रश्न, प्रश्न क्रमांक तुम्ही बघायचा आहे व्यवस्थित. हा, इथं प्रश्न क्रमांक व्यवस्थित बघा, इथं तुमची चूक होऊ शकते, ह्याच्यासाठीच मी हे सांगत आहे. तुम्ही चूक करू नका, तुम्ही खूप मेहनत केलेली आहे, अभ्यास केलेला आहे, तर प्लीज चुका करू नका. तर बघा, भाग 1 असणार आहे CDPचा प्रश्नसंख्या आहे 1, पहिला प्रश्न ते प्रश्न क्रमांक 30 पर्यंत तुमचा CDP असणार आहे, म्हणजेच बालविकास व शिक्षाशास्त्र. भाग 2 गणित विज्ञान, भाग 2 किती गणित विज्ञान, तो सुद्धा असणार आहे 130 ते 90, प्रश्न क्रमांक 31 ते 90 पर्यंत तुमचा असणार आहे विज्ञान व गणित. भाग 3 मध्ये आता ज्यांची मेथड SST आहे त्यांचं सामाजिक अध्ययन असणार आहे किंवा सामाजिक विज्ञान, त्याचा प्रश्न क्रमांक असणार आहे तो सुद्धा 31 ते 90. आता ज्यांनी SST आहे त्यांना त्यांच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 31 ते 90 पर्यंत काय असणार आहेत, समाज विज्ञानचे सुद्धा प्रश्न असणार आहेत आणि गणित विज्ञानचे सुद्धा प्रश्न असणार आहेत. त्यामुळे व्यवस्थित बघा, प्रश्न क्रमांक तुमचा बघा, तुमचा प्रश्न कोणता आहे बघा. इथं खूप विद्यार्थ्यांच्या चुका होतात, त्यांना समजत नाही की गणितचा क्वेश्चन आहे किंवा SSTचा आहे. तर प्लीज व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही प्रश्नसंख्या बघा, ह्याच्यासाठीच मी व्हिडिओ बनवते. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि क्वेश्चन पेपर जो असणार आहे तुमचा तो अशा प्रकारे असणार आहे. असा तुम्हाला पेपर दिला जाणार आहे. तुम्हाला 2 प्रश्नपत्रिका असतात. ज्यांनी मराठी घेतलेला आहे त्यांना 2 प्रश्नपत्रिका असतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला मराठी भाषा सोडून इतर प्रश्न इथं तुम्हाला या प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेले असतात आणि मराठी भाषेचा पेपर वेगळा असतो, तो तुम्हाला देतात नंतर. काही वेळेला पर्यवेक्षक लवकर देतात, काही वेळेला नंतर देतात.
तर बघा, आता इथं प्रश्न क्रमांक कोणता आहे ते तुम्ही व्यवस्थित इथं बघायचं, इथं चुका करायच्या नाहीत. हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देशच हा आहे की तुमचा कुठेही प्रश्न चुकू नये, तुमच्या चुका होऊ नये, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. तर इथं लक्ष देऊन बघा, इथं तुम्हाला नमूद केलेलं असेल, इथं नमूद केलेलं आहे, व्यवस्थित तुम्ही इथं बघायचं आहे तुमचा प्रश्न कोणता किती नंबरला आहे. तर आता बघा, सर्वात पहिले तुम्हाला तर ही प्रश्नपत्रिका दिल्यानंतर ह्याच्यामध्ये तुमचा असणार आहे भाग 1 मध्ये बालविकास व शिक्षाशास्त्र, ज्याचं की प्रश्नसंख्या असणार आहे 1 ते 30, ही याची प्रश्नसंख्या आहे, म्हणजेच CDP असणार आहे प्रश्न क्रमांक 1 ते 30. त्याच्यानंतर भाग 2 मध्ये गणित आणि विज्ञान, ज्यांची मेथड सायन्स मॅथ्स आहे त्यांच्यासाठी गणित आणि विज्ञान प्रश्न क्रमांक आहे 31 ते 90. लक्ष द्या, 31 प्रश्न क्रमांकापासून 90 प्रश्नापर्यंत तुमचे मॅथ्स सायन्सचे क्वेश्चन्स असणार आहेत, ज्यांची मेथड मॅथ्स सायन्स आहे. त्याच्यानंतर भाग 3 आहे सामाजिक अध्ययन आणि सामाजिक विज्ञान, ज्यांची मेथड SST आहे त्यांची प्रश्नसंख्या आहे 31 प्रश्नापासून ते 90 प्रश्नापर्यंत त्यांच्यासाठी असणार आहेत SSTचे क्वेश्चन. तर सर्वांना हे एकसारखंच क्वेश्चन येतात, सर्वांना प्रश्नपत्रिका एकच असते, त्याच्यामध्ये गणित विज्ञान सुद्धा असतं आणि सामाजिक अध्ययन सुद्धा असतं. त्यामुळं प्रश्न व्यवस्थित लक्षपूर्वक बघा, तुमचं वरती सामाजिक अध्ययन लिहिलं आहे का, गणित विज्ञान लिहिलं आहे का, आणि नंतर तुम्ही क्वेश्चन सोडवायला घ्या. जर तुम्ही एकदा OMR seat भरली तर तिथं तुम्हाला काहीही करता येत नाही, त्यामुळे प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. त्याच्यानंतर भाग 4 आहे जो असणार आहे ज्यांची भाषा एक इंग्रजी आहे त्यांच्यासाठी प्रश्न क्रमांक आहे 91 ते 120, 91 ते 120 इथं असणार आहे. इंग्रजी किंवा हिंदी ज्यांनी घेतलेलं आहे प्रश्न क्रमांक 1 त्यांचे इथं असणार आहे 91 ते 120. आता ज्यांचे भाग 4 भाषा 2, ज्यांच्या आता भाषा इंग्रजी हिंदी असेल त्यांच्यासाठी 121 ते 150 हे नंबरचे क्वेश्चन असणार आहे. ज्यांची भाषा क्रमांक 2 हिंदी आहे किंवा भाषा क्रमांक 2 इंग्रजी आहे त्यांच्यासाठी 121 ते 150. आणि भाषा 1 मध्ये ज्यांची भाषा 1 हिंदी आहे त्यांच्यासाठी 191 ते 120 हे हिंदीचे प्रश्न असतील, किंवा ज्यांची पहिली इंग्रजी भाषा असेल त्यांचे 91 ते 120 हे क्वेश्चन्स असतील. आता बघा मराठी भाषेचे क्वेश्चन कुठे असतील. ही जी दुसरी क्वेश्चन पेपर तुम्हाला दिला जातो त्याच्यामध्ये इथं सरळ स्पष्टपणे लिहिलेलं आहे की मराठी भाषा, मराठी लँग्वेज. तर बघा याच्यामध्ये कुठं दिलेलं आहे, तर बघा इथं नमूद केलेलं आहे. व्यवस्थित लक्षपूर्वक बघायचं आहे, पेपरमध्ये गोंधळ गडबड करू नका. तर बघा इथं तुम्हाला सरळ स्पष्टपणे दिलेलं आहे पार्ट 4 लँग्वेज 1 मराठी, म्हणजे थोडक्यात प्रश्न क्रमांक 91 ते 120. थोडक्यात लक्षात घ्या, 91 ते 120 जे प्रश्न असणार आहेत ते तुमचे लँग्वेजचे असणार आहेत. मग ती तुमची हिंदी असो, मराठी असो किंवा इंग्लिश असो. तर बघा, ज्यांची मराठी भाषा 1 आहे त्यांच्यासाठी लक्षपूर्वक बघा, 91 ते 120 हे प्रश्न मराठी भाषेचे असणार आहेत. मराठी लँग्वेज 1 आणि ज्यांनी मराठी भाषा लँग्वेज 2 ठेवली आहे, म्हणजे मराठी भाषा 2 नंबरला निवडली आहे, त्यांचा असणार आहेत प्रश्न क्रमांक 121 ते 150. दोन्हीही पेपर तुम्हाला ह्याच्यामध्येच असणार आहेत. ह्या एकाच क्वेश्चन पेपरमध्ये तुमचे दोन प्रश्नपत्रिका असणार आहेत, म्हणजे मराठी भाषा लँग्वेज 1 आणि मराठी भाषा लँग्वेज 2. तर व्यवस्थित तुम्ही बघायचं आहे, लँग्वेज 2 121 ते 150 हे प्रश्नसंख्या आहे, हे प्रश्न क्रमांक लँग्वेज 2चे आहेत आणि 91 ते 120 ही प्रश्नसंख्या आहे लँग्वेज 1 मराठीची. तर इथं तुम्ही गडबड गोंधळ करू नका, व्यवस्थितरित्या तुमचा जो क्वेश्चन पेपर आहे तो तुम्ही व्यवस्थित बघा. तुम्हाला इथं दिलेला आहे बघा, मराठी 91 ते 120, भाषा 2 मराठी 121 ते 150. तर इथं खूप जास्त तुमचा गोंधळ होतो आणि तुम्हाला समजतही नाही, त्यामुळे तुम्ही व्यवस्थितरित्या पेपर बघा, व्यवस्थितरित्या तुमचा पेपर सोडवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला पेपर दिल्यानंतर तुमचा पेपरचं टायमिंग आहे 9:30, 9:30 ते पुढे 2.5 तास तुमचा पेपर असतो. तर बघा, तुम्हाला आधीच क्लासमध्ये बोलवलेलं असतं, तुमचं चेकिंग वगैरे झालेलं असतं. ज्या वेळेला तुम्हाला पेपर दिला जातो त्यावेळेला तुम्हाला तो सील बंद असतो, ते सील तोडायला सांगत नाहीत तुम्हाला. पण काही वेळेला तुम्हाला जे पर्यवेक्षक असतात ते तुम्हाला काय करतात, तर तुमच्या पेपरवरती इथं तुमचं नाव लिहायला सांगतात. बघा इथं लिहिले नाव लिहायला सांगतात, तुमचा अनुक्रमांक जो रोल नंबर आहे तो लिहायला सांगतात, परीक्षा केंद्र लिहायला सांगतात, सही करायला सांगतात. असे काही जे स्ट्रिक्ट असतात ते करतातच, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला आधी वेळ देत नाही. तुमच्या हातात पेपर 9:30ला देतात, 9:30ला सुरुवात होते पेपरची, बेल होते 9:30ला पेपरची बेल होते. त्याच्या आधी 9:15ला म्हणजे 9:15ला तुमचा पेपर तुमच्या हातात देतात. पण 9:15ला तुम्हाला पेपर दिल्यानंतर कोणीही म्हणत नाही की तुम्ही पेपरवरती लिहा, लिहूच नका म्हणतात. पण समोरचा पर्यवेक्षक कसा आहे ही महत्त्वाची टीप आहे, ही कोणीही तुम्हाला सांगणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे जो मी घेतलेला आहे आणि यामुळेच मला 15 मिनिटं पेपर माझा उशिरा गेलेला आहे, म्हणजे माझा पेपर तिथं राहिलेला होता. हा स्वानुभव आहे. तर प्लीज लक्षपूर्वक ऐका की तुम्हाला ज्या वेळेला क्वेश्चन पेपर दिला जातो त्यावेळेला तुम्हाला जर इथं माहिती भरायला सांगितली असेल, सांगतील किंवा नाही हे त्याच्यावरती अवलंबून आहे, ते नंतर सांगतील. त्याच्या आधीच तुम्ही जर लिहिणार असाल तर इथं पटदिशी हे सगळं मेन्शन केलेलं आहे, ते इथं लिहून घ्या पटकन. आन्सर शीट तुमची जी OMR sheet असते ती पेपरच्या आतमध्ये असते, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला लिहावं लागतं. तिथं तुमचे 15 मिनिटं निघून जातात, तुम्हाला कळत सुद्धा नाही की तुमचे 15 मिनिटं अर्धा तास तिथं कसा निघून गेला. तर प्लीज अतिशय महत्त्वाची टिप्स आहे, ही टिप आहे की तुम्ही व्यवस्थितरित्या पेपर बघा आणि जे काही तुमची इन्फॉर्मेशन तुम्हाला लिहायला सांगितलं असेल ती पटापटा लिहा, जर तुम्हाला वेळ असेल तर. वेळ असेल तर म्हणजे जर आधी सांगितलं असेल तर, नसेल जर 9:30ला तुम्हाला सांगितलं की इथं तुमची इन्फॉर्मेशन भरा आणि तुमचं सगळं रोल नंबर, नाव नंबर वगैरे लिहा, तर तिथं काहीही लिहित बसू नका. तुमचं नाव लिहा आणि पटकन 1-2 नंबर टाका आणि सोडून द्या तिथं. तो पर्यवेक्षक ओरडू दे, काहीही करू दे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण की एक्झाम आपल्याला द्यायची आहे, पर्यवेक्षकाला एक्झाम द्यायची नाही. त्याचा तिथं फायदा तोटा काही नाही, तोटा होणार आहे तो आपला होणार आहे, कारण आपल्यासाठी एक्झाममध्ये एक एक मिनिट अतिशय महत्त्वाचा आहे. आणि हे असं एका पेपरवरती करायचं नाही आहे, दोन्हीही. हा मराठीचा पेपर आहे, त्याचबरोबर हा मराठीचा पेपर आहे आणि दुसरा जो पेपर आहे आपला सगळ्या विषयाचा, त्याच्यावरती सुद्धा तसंच लिहायचं आहे. मगाशी तुम्ही बघितलंय तसंच लिहावं लागणार आहे. त्यामुळे जर त्यांनी सांगितलं असेल तर पटपट लिहून घ्या, लवकर सांगितलं तर पटपट लिहा, आणि जर वेळानं सांगितलं 9:30 वाजता तर अजिबात लिहित बसू नका. मग तो पर्यवेक्षक काहीही करू दे, त्याचं म्हणणं काहीही असू दे, फक्त तुमचं नाव लिहा, एक सिग्नेचर करा आणि सोडून द्या. कारण तुम्हाला इथं काय लिहिलं हे कोणी बघणार नाही, पण पेपरमध्ये काय लिहिलं हे तुमचं भविष्य घडवणार. त्यामुळं या गोष्टीकडे अतिशय गांभीर्याने लक्ष द्या. आणि जरी सांगितलं असेल, त्याचं लक्ष नसेल तर हळूच तुम्ही ह्याच्यावरती तुमचं नाव मेन्शन करून OMR sheet तुम्ही तिरके एका बाजूला इथं कोपऱ्यात जर ओपन वरती केलं ना पेपर, तर तुम्हाला OMR sheet दिसते, तर त्याच्यावरती तर लिहावंच लागणार आहे. तुमचं जे नाव असेल ते तुमचं नाव लिहावं लागणार, रोल नंबर लिहावा लागणार. तर ते दिसत असेल तर तिथं जे लिहिता येते तेवढं लिहून घ्या. तिथं वेळेच्या आधी 9:30चा पेपर सुरू व्हायच्या आधी तिथं लिहून घ्या. 9:30ला जर लिहायला बसला तर तुमचे 10 मिनिटं तिथंच निघून जातात. त्यामुळे वेळेची बचत करायला शिका आणि व्यवस्थित डोकं शांत ठेवून करा. पर्यवेक्षकाला अजिबात घाबरू नका. तुमचा जो विचार आहे तो व्यवस्थित तिथं शांत पद्धतीने तुम्ही मांडा आणि शांत पद्धतीने लिहा. आता दुसरी गोष्ट ही झाली अतिशय महत्त्वाची गोष्ट, 1 नंबरची अतिशय महत्त्वाची गोष्ट. आता पुढचं पाहूया. आता बघा, CTET हा पेपर तुम्ही रट्टा मारून कधीही पास होऊ शकत नाही. तुम्ही म्हणाल की आम्ही प्रश्न उत्तर पाठ करून गेलोय, आम्ही सगळं रट्टा मारला, अजिबात नाही, होत नाही. त्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे. CTET हे तुम्ही समजून घेऊनच पास होऊ शकता. CTETमध्ये कशा प्रकारे क्वेश्चन विचारले आहेत, तो प्रश्न काय आहे हे बघूनच तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घेतलं तरच तुम्ही त्याचा आन्सर व्यवस्थित देऊ शकता. अदरवाईज तिथं तुमचं उत्तर चुकणार. आणि लक्षात ठेवा, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह प्रश्न समजून घ्या. इथं विद्यार्थी खूप चुकतात. पॉझिटिव्ह काय आहे, निगेटिव्ह काय आहे, इथं त्यांना समजतच नाही. जिथं निगेटिव्ह असतं तिथं तुम्ही पॉझिटिव्ह समजून बसता. उदाहरणार्थ इथं केलं नाही किंवा इथं आहे असं नाही म्हटलं तर तुम्ही होय हे समजता आणि तिथं तसंच पॉझिटिव्ह करून येतात. तर तसं करू नका, ह्या चुका टाळा. तुम्ही व्यवस्थितरित्या पेपर सोडवा. आणि सर्वात पहिला तुम्ही CDPचाच आहे प्रश्न 1 ते 30पर्यंत, तर CDPच सोडवा. त्याच्यानंतर तुम्ही लँग्वेज घ्या आणि त्याच्यानंतर EVSचं वगैरे सोडवा आणि त्याच्यानंतर तुम्ही लास्टला SST सोडवा. कारण SST जे तुमचे मेथड आहे, SST असेल किंवा सायन्स मॅथ्स असेल, त्याला खूप वेळ लागतो. खूप हा क्वेश्चन मोठे असतात, क्वेश्चन लेंदी असतात, प्रत्येकच विषयाचे क्वेश्चन लेंदी असतात. तर सगळे क्वेश्चन व्यवस्थित वाचा. एक प्रश्न 3-3 वेळा वाचा असं मी म्हणणार नाही, क्वेश्चन एकदाच वाचा पण व्यवस्थित समजून घेऊन वाचा. त्याच्यामध्ये होणाऱ्या चुका टाळा. शेवटी नहीं होगा, सही होगा, गलत होगा हे जे शब्द असतात ते बरोबर कॅप्चर करा. ते शब्द सुटू देऊ नका. जर तो शब्द, शेवटचा शब्द जर तुमचा चुकला, ये सही होगा, ये गलत होगा, तर तिथं तुमचा प्रश्न सगळा चुकला. तुम्ही वाचून सुद्धा एकदा OMR शीटवरती तुम्ही जर गोळा भरला, असा जर गोळा भरला तर तिथं विषय तुमचा संपला. तिथं तुम्ही काहीही करू शकत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेला प्रत्येक विषयाला तुम्ही 20-20 मिनिटे द्या. 20-20 मिनिटांमध्ये तुमचं उत्तर, प्रश्न व्यवस्थितरित्या वाचून काही गडबड करू नका. वेळ कमी असेल अजिबात म्हणू नका. मी सांगितल्याप्रमाणे सुरुवात तशी जर केली तर तुमचा व्यवस्थित वेळ तिथं वाचेल, कुठेही तुमचा वेळ वाया जाणार नाही. आणि व्यवस्थित 20 मिनिटांमध्ये क्वेश्चन वाचून, 20 मिनिटं म्हणजे एका विषयाला 20 मिनिटं देऊन व्यवस्थित क्वेश्चन वाचून त्याचा आन्सर करायचा प्रयत्न करा. कुठेही चुकू नका, घाबरू नका. आणि इथं निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला अजिबात नाही. एक जर तुमचा प्रश्न चुकला तर मार्क तुमचा कट होणार नाही. त्यामुळे कुठलाही प्रश्न सोडू नका. जे येत नाहीत ना ते तिथं ठेवा, जे येणार आहेत ते सोडवा. आणि सगळं झाल्यानंतर लास्टला जे तुम्ही केलेलं नाही आहे त्याच्याकडे या, ते बघा. पण रिकामा एकही क्वेश्चन सोडू नका अजिबात. 150 पैकी 150 प्रश्न तुम्ही सोडवूनच यायला पाहिजे. 150 पैकी तुम्ही 145 सोडवले, 130 सोडवले असं करू नका. तुमचे मार्क तिथं कट होतात. फक्त प्रश्न वाचा, आधी जेवढे येते तेवढं सगळं करा. जो जो क्वेश्चन तुम्हाला हार्ड वाटतो ना तो तुम्ही तिथं सोडा, तो तिथं सोडून द्या, त्याचा विचार तुम्ही करू नका. जो येत नाही तो तिथं सोडा आणि जो येतोय ते पुढचं घ्या आणि ते तिथं सोडवा आणि पुढे तुमच्या कामाला लागा आणि व्यवस्थितरित्या प्रश्न सोडवा. आणि प्रश्न सोडवताना लक्षात द्यायचं, लक्ष ठेवायचं की मुलालाच, चाइल्ड is God. मुलाला आपण काय करायचं आहे, देव मानायचं. जे मुलाशी रिलेटेड आहे, जे मुलाकडे जातं, जे विद्यार्थ्यांकडे जातं, तो आपला ऑप्शन तिथं असणार आहे. लक्षात ठेवायचं काय, मुलगा कधीही, विद्यार्थी कधीही चुकीचा असू शकत नाही. बच्चे कभी भी रॉंग नहीं होते. लक्षात ठेवा, मुलं कधीही चुकीचे असत नाहीत, विद्यार्थी कधीही चुकीचा असणार नाहीत. जो ऑप्शन तुम्हाला तिथं दिसेल की हा चुकीचा, इथं विद्यार्थी चुकीचा आहे, तर तो ऑप्शन तिथंच कटला, तो ऑप्शन तिथंच कटला, हे लक्षात ठेवायचं. जर बच्चा फेल हो रहा है, जर समजा मुलगा तिथं नापास होतोय, बच्चा क्लास में ध्यान नहीं दे रहा है, बच्चा क्लास में बोरिंग होत आहे, तर ते तिथंच चुकलं, हे लक्षात ठेवा. मुलाला कधीही चुकीचं समजायचं नाही. मुलावर, विद्यार्थ्यांवरतीच ही CTET आधारित आहे. त्यामुळं जिथं मुलाला चुकीचं पकडलं जाते तिथं तुमचा क्वेश्चन चुकतो. ही एक ट्रिक आहे, ही लक्षात ठेवा. अजिबात मुलाला, विद्यार्थ्याला दोष द्यायचा नाही. त्याच्यानंतर टॅग वर्ड, जे टॅग वर्ड तुम्ही केलेलेच असणार आहेत, जे टॅग वर्ड्स आहेत चुकीचे ते लक्षात ठेवायचे. पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही बघायचे. जे पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे, हे टॅग वर्ड लक्षात ठेवायचे. पॉझिटिव्हमध्ये काय येणार आहे आपल्याला माहिती आहे. मुलांना अवसर देणे, मुलांना अवसर देणं, बच्चों को प्रोत्साहित करना, सक्रिय भागीदारी जी असते ती, सर्वांगीण विकास असतो, करके दे सीखना, दैनिक जीवन से जुड़ना, हे काय आहेत? तर हे पॉझिटिव्ह वर्ड्स आहेत. हे जर वर्ड्स तिथं आले असतील तर ते उत्तर तुमचं बरोबर होऊ शकतंय, ते आन्सर तुमचं बरोबर येतं. हे पॉझिटिव्ह टॅग वर्ड्स असतात. निगेटिव्हमध्ये काय येतं? केवल, मात्र, सिर्फ, ओनली. इथंच तुम्ही काय करू शकता? ऑप्शन कटवू शकता. इथंच 50-50 करू शकता. जर निगेटिव्हमध्ये केवल, मात्र, सिर्फ आलं, रटना, याद करणं, कठोर अनुशासन आलं, दंड दंड देणं आलं, पृथक्करण, अलग अलग करणं आलं, व्याख्यान विधी आले, लैंगिक असमानता आली, तर इथं तुमचा ऑप्शन कटला. हे आहेत निगेटिव्ह वर्ड्स. तर हे निगेटिव्ह वर्ड्स लक्षात ठेवायचे. पॉझिटिव्ह, निगेटिव्ह वर्ड तुम्ही लक्षात ठेवा आणि व्यवस्थित क्वेश्चन आन्सर करा. व्यवस्थित क्वेश्चन वाचा आणि व्यवस्थित त्याचा आन्सर तुम्ही लिहा. तर बघा, शेवटी तुम्ही परीक्षा देणार आहे, तुम्ही अभ्यास खूप केलेला आहे, घाबरू नका, मनामध्ये कोणतीही भीती घेऊ नका आणि वेळ नाही असं अजिबात म्हणू नका. जो पेपर आहे तो व्यवस्थित वाचा. तर तुम्ही स्वतः एक आदर्श शिक्षक आहात आणि तुम्ही मुलांना अतिशय चांगल्या प्रकारे शिकवत आहात हे तुम्हाला माहिती आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे तुम्ही 150पैकी 150 प्रश्न करायचेच आहेत. सर्वांना परीक्षेसाठी पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा आणि ऑल the best. तुम्ही व्यवस्थित अभ्यास केलेला आहे आणि मला माहिती आहे की ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला आहे ते सगळेच या ट्रिक्स वापरतील, टिप्स वापरतील आणि नक्कीच आपली परीक्षा यशस्वी करून दाखवतील आणि 150पैकी 150 सोडवून येतील. कितीही गडबड होऊ दे, कितीही वेळ होऊ दे, शेवटी लास्ट मिनिट राहू दे, तरीसुद्धा तुम्हाला जरी क्वेश्चन जर तुम्ही वाचायला वेळ मिळाला नसेल तरीसुद्धा तुम्ही शेवटचा का होईना तो गोळा मारून तिथं यायचंच आहे. अजिबात एकही प्रश्न सोडायचा नाही. तर सर्वांना ऑल the best. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माहिती इथंपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.